कोळीचा राजा,
गुरु हा संत कोळीचा राजा,
गुरु हा संत कोळीचा राजा,
गुरु हा संत कोळीचा राजा,
गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु हा प्राण विसावा माझा,
गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु हा प्राण विसावा माझा.
गुरु विना देव दुजा,
देव तुझा,
गुरु विना देव दुजा.
गुरु देव तुझा.
पाहता नाही त्रिलोकी, पाहता नाही त्रिलोकी.
पाता नाही त्रैलोकी, पाता नाही त्रैलोकी, पाता नाही त्रैलोकी, पाता नाही त्रैलोकी.
सुंदर ते ध्यान घेऊन मांडी गाय, सुंदर ते ध्यान नंदाच्या अंगणी गोपाळ गवळणी खेळताती, सुंदर ते ध्यान चंद्रभागे तटी पुंडलिका पाठी उभासे, सुंदर ते ध्यान एका जनार्दनी जनी वनी मनी भरलासे, सुंदर ते ध्यान नंदाच्या अंगणी गोपाळ गवळणी खेळताती. प्राप्त वेळी प्रस्तुत प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग पैठणी निवासी शांती ब्रह्म आणि वारकरी संप्रदायासाठी पुतळा ठरणारे, वारकरी संप्रदायासाठी खांब ठरणारे संत श्रेष्ठ श्री एकनाथ महाराज यांचा हा चार चरणाचा अभंग असून या अभंगामध्ये ते भगवंताच्या सुंदरतेचं वर्णन करतात. या अभंगाचा थोडक्यात जर भावार्थ सारांश सांगायचा ठरला तर तो असा की नाथ महाराज म्हणतात की सुंदर रूप कोणाचं आहे तर कौशल्याच्या मांडीवरती जो मानव अवतारामध्ये भगवान भगवान विष्णू राम अवतारात कौशल्याच्या मांडीवरती बसलेले आहेत ते त्यांचं स्वरूप फार देखणं आहे. नंदबाबाच्या अंगणामध्ये जे काही खेळणारे गोपाळ आहे भगवान श्रीकृष्ण त्यांच्या समवेत खेळणारे त्यांचे सवंगडी त्यांचं रूप सुंदर आहे. चंद्रभागेच्या तीरावरती पुंडलिकाच्या पाठीमागे त्याची वाट पाहण्यासाठी उभा असलेला अठ्ठावीस युगांपासून त्या विटेवरती उभा असणारा पांडुरंग तो सुद्धा सुंदर आहे. आणि मग शेवटच्या चरणात नाथ महाराज म्हणतात की हा इतका सुंदर आहे की हा चराचरात जनी वनी मनी भरला असे हा सगळीकडे भरलेला आहे. आणि म्हणून आता आपल्याला या चार चरणावरती पुढील जो काही नियोजित वेळ आहे त्याच्यावरती आपल्याला याच्या मला याच्यावर संभाषण करायचं, तुम्हाला फक्त ऐकायचं काम आहे. विठ्ठल विठ्ठल. जर आपण राम अवतार आणि कृष्ण अवतार या दोघी दोना दोघांना जर वेगवेगळ्या रीतीने बघितलं तर श्रीकृष्णाचं जे चरित्र आहे ते फक्त ऐकण्यासाठी आहे आणि भगवान रामाचं जे चरित्र आहे ते आचरणात आणण्यासाठी आहे. ते कसं मी तुम्हाला सांगतो. भगवान श्री रामचंद्र हे मर्यादा पुरुषोत्तम, आणि श्रीकृष्ण परमात्म्याला सोळा सहस्त्र बायका. प्रत्येक ठिकाणी या दोघांमध्ये विरो विरोधाभास आपल्याला पाहायला मिळतो. जर तुम्ही रामाचा विचार केला, चैत्र महिन्यात जन्म झाला, दिवसा जन्म झाला आणि शिवाय शुद्ध पक्षात जन्म झाला. कृष्णाचा जर विचार केला, या उलट रात्रीचा जन्म झाला, तो पण मध्यान्ही मध्यान्ह रात्री जन्म झाला, त्यानंतर तो पण कृष्ण पक्षामध्ये जन्म झाला. दोघांमध्ये फार अंतर आहे. जर तुम्ही बघितलं तर कृष्ण अवतारामध्ये कृष्णाचा सगळा अवतार हा आठ या आकडा आकड्यामध्ये आहे आणि आपल्या इथे आठ म्हणजे घाट, आणि त्याचं सगळं जीवन आठ मध्ये गेलं. त्याचा जन्म अष्टमीचा, त्याला प्रमुख बायका आठ, त्याला नाव आठ, सगळ्या आठ मध्ये हा याचं जीवन व्यतीत झालं. पण तरी देखील हा सुंदर होता. हा किती सुंदर होता तर हा सव्वाशे वर्ष जगून देखील वयाच्या शेवटच्या दिवसापर्यंत तो सुंदर दिसत होता. आता सुंदरतेचे पण तीन प्रकार आहे. त्याच्यामध्ये पहिला आहे काल परत्वे सौंदर्य, देश परत्वे सौंदर्य आणि योनी परत्वे सौंदर्य. जो काल परत्वे सौंदर्य आहे त्याचं जर सांगायचं ठरलं तर एखादी विश्वसुंदरी तिचं जे स्वरूप वयाच्या एकविसाव्या वर्षी असतं ते तिच्या वयाच्या ऐंशीव्या नव्वदव्या वर्षी दिसल का? नाही दिसणार. जर गावठी भाषेत सांगायचं ठरलं तिचं थोबाड पावशी वाटणार नाही, अशा प्रकारची स्थिती निर्माण होईल बरं का. आणि जर देश परत्वे सौंदर्य म्हणजे काय, तर आपल्या देशामध्ये सुंदरतेची जी काही संकल्पना आहे ती दुसऱ्या देशामध्ये नाही. जर आपल्या इथं कोणी मुलगी बघायला गेलं तर मुलगी बघायला गेल्यानंतर तिच्या नाकाचा शेंडा जेवढा मोठा असेल तेवढा लवकर तिला पसंत केलं जातं. पण तेच जर आपण चीनमध्ये गेलो तर तिकडच्या लोकांचे नाक कसे चपटे, त्यांना जितकी चपट्या नाकाची पोर असेल तिला लवकर ते पसंत करणार. सुंदरतेची व्याख्या हा देश बदलला की सुंदरतेची व्याख्या बदलणार आहे. आणि तिसरं जे काही सौंदर्य आहे ते म्हणजे योनी परत्वे सौंदर्य. याचं जर फॉर एक्झाम्पल सांगायचं ठरलं तर इंद्राच्या दरबारामध्ये नाचणाऱ्या जेवढ्या काही अप्सरा असतील त्या खाली आणायच्या, डुकरासमोर त्या ठेवायच्या आणि डुकरासमोर आणखी एक त्या गटारीत लोळलेली त्याची एखादी डुकरीण आणून ठेवायची. त्याला सुंदर कोण दिसणार आहे? त्याला डुकरीणच सुंदर दिसणार, कारण ती त्याच्या योनीतली आहे. म्हणजेच काय, प्रत्येक जीवाला त्याच्या योनीमध्ये असणारा व्यक्ती, त्याच्या योनी ज्याच्या योनीमध्ये असणारा स्त्री किंवा पुरुष हा सुंदर दिसत असतो. परंतु या भगवान परमात्म्याने जर अवतार घेतला, त्याने अवतार कधीही घेऊ द्या, कोणत्याही काळामध्ये तो सुंदर दिसणार आहे. वयाच्या सव्या सव्वाशे वर्ष जगून देखील भगवान श्रीकृष्ण परमात्मा सुंदरच दिसत होते. तो सतत सुंदर दिसणार आहे. त्याला कोणत्याही देशामध्ये जरी तो गेला तरी तो सुंदरच दिसणार आहे आणि कोणत्याही योनीमध्ये जरी त्याने जन्म घेतला तरी तो सुंदरच दिसणार आहे. मग त्याने फक्त मानव योनीमध्ये जन्म घेतला का? नाही. मत्स्य, कच्छ, वराह, वामन, नरसिंह, परशुराम असे त्याचे विविध अवतार झाले.
आता त्या मागे एक घरामध्ये असंच चर्चा निघाली आणि ते म्हटले की घरामध्ये आपण नरसिंहाचा फोटो लावत नाही, याच्यावरून चर्चा निघाली. आणि ते म्हटले का लावत नाही, तर त्याला पाहून मुलं घाबरतात. परंतु हा जो भगवान परमात्मा आहे याने कोणत्या जर योनीमध्ये जन्म घेतला तरी हा सुंदर दिसणार आहे. आणि मग तुम्ही परत एक प्रश्न विचारशाल की जर त्याने प्रत्येक योनीमध्ये जन्म घेतल्यानंतर तो जर सुंदर दिसतोय तर नाथ महाराजांनी याच्या या तीनच अवतारांचे वर्णन का केलं? तर जे बाकीचे त्याचे अवतार होते ते फक्त एका कामासाठी होते. मेरू पर्वत बुडायला लागला, कच्छ अवतार घेतला. नरसिंह अवतार कशासाठी घेतला? हिरण्यकश्यपाला मारण्यासाठी. त्याला असं वरदान होतं, त्यांनी मागून घेतलं की मला कोणी आत नाही मारणार, बाहेर नाही मारणार, वर नाही, खाली नाही, सजीव नाही, निर्जीव नाही, रात्र नाही, दिवस नाही, मानव नाही, प्राणी नाही. आणि मग देवाने युक्ती केली, कारण तो युक्तीचा भांडार आहे, विश्वगुरु आहे कृष्ण. आणि म्हणून त्याच्या